नमस्कार, Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 14 जुलै 2025 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती ऑब्लिक राजीनामा ऑब्लिक मृत्यू ऑब्लिक सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक 1/4/2022 नंतरच्या प्रकरणांना शासनातर्फे एकरकमी लाभ देण्याकरता निधी वितरण करण्याबाबतचा शासन निर्णय आहे. चला तर बघूया शासन निर्णय काय तो. शासन निर्णय संदर्भ रिंग क्रमांक येथील शासन निर्णयाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1/4/2000 पासून ते ग्रॅज्युएट लागू होईपर्यंत कालावधीत सेवानिवृत्त, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकते इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भ रिंग क्रमांक 1 येथील दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सन 2025-26 या आर्थिक वर्षाखालील करता खालील विवरणपत्रात रकाना क्रमांक 1मधील प्रधान लेखाशेष ऑब्लिक उपशेष ऑब्लिक उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण सुमारे 29 कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. चला तर आपण रकाना काय आहे तो समजून घेऊया. लेखाशेष उद्दिष्ट अर्थसंकल्पीय तरतूद 2025-26 यापूर्वी वितरित तरतूद या आदेशाने वितरित करण्यात येत असलेला निधी असे चार तक्ते आहेत. तर आपण बघूया काय ते. लेखाशेष ऑब्लिक उद्दिष्ट मागणी क्रमांक X1 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 08 एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, 0807 एकात्मिक बालविकास सेवा योजना LIC हप्ता अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम, 2236 1963 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. अर्थसंकल्पीय तरतूद 2025-26 यासाठी जी तरतूद होती ती 32 कोटी एवढी होती आणि यापूर्वी वितरित जो केलेली तरतूद होती ती काहीच नव्हती आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो आहे तो 29 कोटी एवढा आहे. तर आपण बघूया पुढे शासन निर्णय काय तो. अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या दिनांक 1/4/2022 नंतरच्या एकरकमी लाभांच्या प्रकरणांची कार्यवाही एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत करायची असल्याने त्यानुसार एकरकमी लाभ लाभांच्या प्रस्तावांची परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित anganwadi कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी तात्काळ करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक क्रमांक 224/का 1472 दिनांक 11/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक क्रमांक 215/व्यय-6 दिनांक 4/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका विषयाचा शासन निर्णय. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.